मगाशी आता जो वजीर गेलाय अ, कुठेतरी त्याच्यासारखा बैल होणार आहे का पुन्हा? का असं वाटतं का त्याच्या पावलं पावली कुठला बैल आपल्या मुंबईमधला किंवा
मुंबईमध्ये त्याचा पावला एकच बैल घोकचा सर्जा, तर तो एक पल त्याचा ना वजीरचा पल मला सेम वाटतं का मी समोरून बघितले दोन्ही बैला कशी पलाची ती.
अ, नमस्कार मंडळी, आज अ, मी आलेलो आहे आमच्या गावामध्येच आमचे लाडके आकाशदादा सालुंके. अ, एक खूप मोठं नाव आहे अ, बैलगाडा शहर क्षेत्रामध्ये धोंडू शंकर सालुंके वसरगाव आणि त्यांचे पुतणे असतील किंवा त्यांचे नातू असतील, आज तो नाव चालवतात. आणि कुठेतरी आज दादांनी मला सत्कार पण केला, आपल्याला सिल्वर बटन मिळाला त्याच्याबद्दल. आणि आज एक बैलगाडा शर्यत क्षेत्र म्हटलं की खूप साऱ्या आठवणी, काही जुन्या गोष्टी, तर नक्कीच कालच्या दिवशी आपल्याला नक्कीच एक मोठा धक्का बसला आहे. आपला सर्वांचा लाडका बिंदोरचा बादशाह ज्याला म्हणत तो आपला न्हावीचा वजीर, त्या वजीरचा कुठेतरी काल निधन झालेलं आहे. तर त्या संदर्भात आपण दादांशी थोडी चर्चा करूया, कारण ज्या वेळेला मी चॅनल खोलला त्यावेळेला माझ्या चॅनलवरती वजीरचा एकही व्हिडिओ नाही, पण दादांकडे भरपूर साऱ्या आठवणी आहेत त्यांच्या. तर त्या आठवणीचा आपण काही मागच्या कालामध्ये जाऊया आणि थोडीशी माहिती करूया. दा- दादा, तुमचं नाव सांगा पुन्हा.
माझं नाव आकाश हरिश्चंद्र सालुंके. मी आज आमचे मित्र मच्छिंदर वायले आणि माझा गावचा एक YouTube channel M M Vayle silver play button भेटला, त्यांना खूप खूप शुभेच्छा माझ्या करून आणि माझ्या परिवाराकडून सोन्या हरण्या ग्रुप वसार यांच्याकडून त्यांची अशीच वाटचाल पुढे चालत राहावं आणि सिल्वरच्या जागेत त्यांना गोल्ड बटन पण भेटावे आमची शुभेच्छा आहे.
अ, तुमच्या दावणीचा इतिहास सांगा ना, आणि आपण नंतर आपला जो वजीर आहे या वजीरबद्दल पण, कारण तुम्हाला माहिती आहे भरपूर.
आमच्या धावणी इतिहास माझा बोला जीव की प्राण हरण्या, स्वर्गीय हरण्या बैल हा माझा महाराष्ट्रामध्ये ओळख करून दिली हरण्याने आणि नियोजनाचा बादशाह त्यांनीच मला बनवलेला. आज काही गोष्टी पायी मी या बैलगाडी क्षेत्रातून माघार घेतलेली आहे. थोड्या एक वर्षानंतर मी पुन्हा एक चर्चा देऊन मोठा नियोजन आम्ही करणार. आणि पूर्वी नाव आमचा होता स्वर्गीय धोंडू शंकर सालुंके, असंच नाव तुम्हाला दिसेल चर्चेत.
आणि तुमच्या वडिलांबद्दल सांगा ना थोडंफार.
आमचे वडील स्वर्गीय हरिश्चंद्र सालुंके यांचा स एकोणतीस सप्टेंबर निधन झाला. ते पण मी बिन बोललो बैलगाडा क्षेत्र एक वर्षभर जाणार नाही आणि एक आपल्या वडिलांचं नाव बहुचर्चित कसा येईल आणि आमचे काका धोंडू शंकर सालुंके हे प्रयत्न आम्ही पुढच्या वर्षी जोमात जोशात येऊन प्रयत्न करू.
बरोबर आहे. अ, आता काल तुम्ही बघितलं असेल, एक धक्कादायक गोष्ट झाली, म्हणजे आपला न्हावीचा वजीर, जो वजीर मला वाटतं मुंबईला असंख्य शर्यतीमध्ये विजय राहिलेला आहे, आणि त्याच्या काही आठवणी तुम्ही उजेडात आणाल का?
सर्वप्रथम मी स्वर्गीय आपला कालच निधन झाला वजीर, वजीरला भावपूर्ण श्रद्धांजली. वजीर सारखा बैल पुन्हा होणे नाही.
स्पीड आणि तोच दरारा ठेवून तो मुंबईमध्ये आला, घाटावर खेळला. तर मी माझ्या डोळ्यात बघली त्याच्या आठवणी, गाडी शंभर दीडशे फूट रान बाहेर जाऊन गाडी आत आणून गाडी मा लावायचा निकालात, असा वजीरचा इतिहास होता.
अ, तुमच्या माहितीने तुम्ही कुठं कुठं गाड्या त्याच्या बघितल्या आणि कुठल्या कुठल्या बैलामध्ये मुंबईमध्ये पळालेल्या ती माहिती द्या ना.
मुंबईमध्ये तो आपला पला लक्ष आणि वजिरी घाटावर गाडी चांगली पळाली पेडगाव पाटीला. त्याच्यानंतर मुंबईमध्ये सोनारपाडचा सोन्या आणि वजीर पण पळाला. त्यांचा एक राहुल चौधरी पुण्याचा माझा मित्र, त्याच्या मामाचा बैल निशान म्हणून एक करारावर फरके शेटने आणलेला वजीर, ही गाडी पण चांगली पळाली. त्यानंतर वजीर बादल ही गाडी जो तिने अधिराज्य गाजवला बैलगाडी क्षेत्रात.
आणि नक्कीच तसा बैल मला वाटतं पुन्हा होणे नाही. एक दावणीला बघा आपल्या बैल कुठला येतोय, तो काय करतोय आणि तो किती कीर्ती त्याची महान करून जातोय, तर नक्कीच एक आदर्श घेण्यासारखा आहे. काय बोलाल?
आदर्श म्हणजे मला आपल्या बैलगाडी क्षेत्रात असे मोठे बै नंदी, मोठा लक्षा मोठा लक्षा मानक्या सोनारपाडचा कन्हैया, तसंच आमचा हरण्या, आपला यांचा तात्यांचा बाब्या, तर एक आमचे मित्र महेश शेट्टाराली यांच्या तेजा आणि फरकेशने रणवीर आणलेला ती गाडी पण अशा गाड्या बघितल्या नाही. सशा बावल्या गाड्या जोमात पलत. तर आमचे मामा सखाराम घरत, सर्वात प्रथम कोणी नागोरी बैल आणला असेल तर मुंबईमध्ये सखाराम घरत यांच्या घरात. त्यानंतर आपल्या आकाश शेटच्या वर माऊन शेटणी पण आणला, नागोरी चैतन शेटकडे आला, एक रणवीर आला, त्यानंतर फरके शेटणे, आता डबल डोंगरी आणले आकाश शेटणे. आकाश शेट माझा चांगला जुना मित्र आहे बैलगाडी क्षेत्रात. आता मी जात नाही म्हणून ना ते आकाश शेट माझा चांगली ओळख आहे त्यांची.
आणि आता तुम्ही बघता आता सोनारपाडचा सोन्या असंख्य साऱ्या बैलामध्ये पळून मुंबईला सुद्धा नाव गाजवून गेला, पण कुठेतरी त्याचा बघा आज अखंड महाराष्ट्रभर त्याची चर्चा आहे, जरी त्याचा तो आज आपल्यामध्ये नाही राहिला, पण का त्याचं नाव घेतलं जातं तर त्यांनी ती कारकीर्द केलेली आहे.
वेग आफट वेग. मी माझ्या डोळ्यात बघले गाड्या शंभर दीडशे फूट रान बाहेर जाऊन गाडी आणि निकालाला लावणारा बैल. बोनवलीला बघितल्यात, मऊला बघितल्यात मी, डबल तिकडे एक इनामपुरीला कुठे एक अड्डा होती तिथं पिन. त्यानंतर चो बारका लक्ष आणि मोठा लक्ष गाडी आफट गाडी पळाली, खालती पळा वरती पळाली. या अशी बाईला पुन्हा होणार नाहीत.
आणि नक्कीच मला वाटतं तसा बैल आपल्या प्रत्येक गाडा मालक विचार करतो की माझ्या दावणीला व्हावा, कारण आज गेल्यानंतर सुद्धा त्याची चर्चा आहे. कुठेतरी आज नक्कीच तुमची पण एक इच्छा असेल त्यावेळेला ज्यावेळेला हरण्या पलायचा, टोकाडे पलाचा, खूप सारी बैला पलायची की नक्कीच वजीरमध्ये पण आमचा बैल पलावा.
इच्छा तर खूप होती. आपण का आपण आपल्या रेंजमध्ये खेळत होतो आणि फरके शेठ बोलला तर मोठा नाव शेठचा, आणि असं एक इतिहास आमचा झाला की शेठची ना आमची कधीच गाडी झाली नाही.
हे असं मुंबईमध्ये पहिलेच आमचे असेल का शेटच्या संबंध चांगले, पण कधी शेटने आमच्या नाव नाही फिरवला किंवा शेटची आमची कधी शर्यत झाली नाही. शेटला बैलाशी बोल, शेट कधी बैलाला आपला कधी नाही बोलला नाही किंवा पाहिलं तर आपण कसं आपल्या बैला रेंजमध्ये त्या आपला हरण्या गाडीवर पालाचा वजीर आपण गाडीवरच पालाचा, ते रिक्स घेणे. आणि नंतर मग आम्ही त्यानंतर बैल पब्लिकने टाकला. आपण संबंध चांगले होते, पण आपल्या आपल्या बैला रेंज बघून आपण बैल मागायला पाहिजे. वजीरचा नियोजन बोलला तर फडके शेटकरच करावा. बैल होता पाच वर्षे पलाला, त्यांच्या एकच बैल मुंबईमध्ये.
आणि खरोखर नक्कीच आज आपले फडके पंढरीशेठ फडके आज आपल्यामध्ये नाही, पण कुठेतरी त्यांची पण धावण आज बघतोय मुंबईला चर्चेतच. आणि जसं इतिहास इतिहासामध्ये नक्कीच आपले स्वर्गीय पंढरीशेठ फडके यांचं नाव नोंदलं गेलं आहे. कारण आज बैलगाडा शर्यत क्षेत्र म्हटला की नक्कीच खूप मोठं योगदान त्यांचा आणि तो योगदान देऊन ते आज आपल्यामधून निघून गेले. काय बोलाल?
फडकेचा फडकेशी हा माणूस कोणीच होणारच नाही कधी. का मी पुसेगावची एक अशी आठवण होती मला, रामदास मामा दातिवलीचा, यांच्यावर मी पुसेगावला मला नेला होता. लक्षा मोठा लक्ष ना बारका लक्ष ही गाडी पळत होती आणि मी त्यांचा बैजा आणि आपला सोनारा माणिक ही गाडी तिथे पुसेगावला होती. तर मला मामा बोलले, रामदास माझा फडके शेटला सांग, रामदास मामा बोलवले. मी दहा चकोरा पलटी करून गेलो पुसेगावच्या अड्ड्यात. त्यांना म्हणला तुम्हाला रामदास मामाने बोलवले. ते ते असं काही कधी गर्व केला नाही, मी आवडा मोठा व्यक्ती मला हे बोलवले का मी तर ते दहा चकोरा पलटी करून ते त्यांना भेटायला आले. त्या शर्ती त्यांच्या होत आल्या प्रेमात. हे आपण आता बोललो प्रेमात, ते ते प्रेमात शर्ती गेल्या फडके शेटणे आणि रामदास शेटणे.
आणि आता तुम्ही सांगितलं मगाशी, आता जो वजीर गेलाय कुठेतरी त्याच्यासारखा बैल होणार आहे का पुन्हा? का असं वाटतं का त्याच्या पावलं पावली कुठला बैल आपल्या मुंबईमधला किंवा
मुंबईमध्ये त्याचा पावला एकच बैल घोटचा सर्जा, तर तो एक पल त्याचा ना वजीरचा पल मला सेम वाटतं का मी समोरून बघितले दोन्ही बैला कशी पलाची ती.
आता तुम्ही म्हटलं की वजीरच्या पावलं पावली चालणारा बैल घोटकरांचा छोटा सर्जा, तर काय अजून बोललं, काय तुमच्या अशा आठवणी?
आपला घोटचा सर्जा बैल यांचा पठाण होता जगदीश शेटचे माझ्या संबंध शर्तीमध्ये आमच्या म्हणजे शर्ती झाल्या त्यांना त्यांचा विजय पराजय होत राहतं. ते आमच्या शर्ती झाल्या, जगदीश शेठ आमच्याकडे आले ते की आम्हाला बैल पाहिजे, बोनीलचा अड्डा होता. आम्ही असं सोचला नाही का आपण या बैलाचा पराभव केले याला बैल नाही देवा. एकच शब्द आमच्या काकांनी चांगला देतो बैल देतो. हे आम्ही आधीपासून खेळ खेळलो पण मैत्रीण खेळ पण केला, पेरत पण पळालो. हे आधी आता लोक करतात तसं आम्ही आधी करून बसले बंदीच्या काळात.
बरोबर, म्हणजे आता जी शिस्त पद्धत लागलेली आहे आपल्या बिंजोरला, कुठेतरी आज पायऱ्यामध्ये तर उद्या गाडी पण होत आहे.
हा
तर हा खेळ तुम्ही मला वाटलं बंदीच्या कालामध्ये केलाय.
आम्ही बंदी काळात केलं. आणि आज मी जी चोवीस तासला बघितला की आपली भाईंची संदीपभाई मालींची अध्यक्षांची बाईट पडली आणि आपलं सर चालक आहे, चालकांना हेल्मेट सक्ती केलेली आहे, हेल्मेटाशिवाय चालकाला गाडीवर बसून दिला नाही. एक त्यांची सेफ्टीचा पॉईंट चांगला ते केलेला आहे. मी आत्ताच न्यूजला बघितली जी चोवीस तासला.
असं चांगलं
म्हणजे खेळ आपला हा बिंजोडचा जो क्षेत्र आहे तो कुठेतरी चांगल्या दिशेने चाललाय आता आणि त्याला मला वाटतं आपली जी संघटना आहे याचा फुल चांगला सपोर्ट आहे आणि चांगला कार्यभार करतात.
नाही, संघटना बोलत कमीच आहे, संघटनेविषयी काही बोलणं आपल्या कमीच आहे. का असं चांगलं आहे, व्यवस्थित अड्डे चालले सर्व आणि शिस्तपणे होतात अड्डे. जर भांडण तंटा करून काही फायदा होत नाही कोणाचा. अशाच शर्ती खेळा प्रेमात पायऱ्यात पी राहावा नाही, एखाद्याला पायरा पिन देवा लोक आहे का माझा बैल प एक नंबरचा आहे, दोन नंबरचा पैरा मागतो.
बरोबर
हे आपले मुंबईवाले ते कोण बघणार नाही, ते पैराला देणारच नाही, बोलणार नाही कधीच कोणाला का टेम्पो भाडा द्या असं नसतं.
बरोबर आहे.
आपल्या इथे एक नंबरचा बैल असा आहे, दोन नंबरवाला बैल देवा हे आम्ही प्रयत्न करू आणि आमच्याकडला बैल लागला तर आम्ही एक नंबर दोन नंबरवाल्याला देऊ ते एक नंबरची शर्त करू.
बरोबर. अ, जसं आता हा बैलगाडा शर्यत क्षेत्र आहे तर म्हणतात याच्यामध्ये काहीतरी आपल्याला एक चांगला असा बिझनेसमॅन किंवा काहीतरी कामधंदा किंवा व्यवसाय काहीतरी चांगला असावा, त्यानंतर या क्षेत्रामध्ये यावा. तर तुमचा नक्की काय असा म्हणजे व्यवसाय?
मला बिल्डर्स अँड डेव्हलपर्स आणि मला एक लाख रुपये भाडा पण येतं आणि मला एक मी छंदी माणूस आहे का मी ब्रास बँडला पण वाजवायला जातो कल्याण कोलीवाड्यामध्ये. का आपलं काम धंदा बघून छंद पाला ते आपलं शौक आणि एक मनोरंजन मनाचा पूर्ण यासाठी पण करतो प्रयत्न.
अ, नक्कीच आणि नक्कीच लवकरच तुमचा एक चांगला असा पदार्पण व्हावा या क्षेत्रामध्ये. आणि जसे तुमचे आजोबा धोंडू शंकर साळुंके आज आपला वसरगाव नक्कीच ओळखला जातो बैलगाडा शर्यत क्षेत्रामध्ये तर धोंडू शंकर साळुंके या नावाने. आणि खरोखर त्यांच्या पाठीपाठी आता भरपूर सारे गाडा मालक होत आलेत मग वसारमध्ये, त्यांच्यासाठी काय बोलाल दोन शब्द?
संयम पाल संयम संयम केला तुम्ही सर्व काही होणार. संयमाचा खेळ आहे. ज्यावेळी आमच्या आमची पाच सहा बैला गेली, पाच सहा बैल लागतं, हे बैलांचं सांगू शकते ना कुठला बैल पळेल कोणी तुम्ही याल फॉर्म मध्ये. हे नशिबाचा खेळ आहे बैलामध्ये बिन.
बरोबर आहे. तर मित्रांनो, दादाशी आपण थोडीशी चर्चा केली कारण एक खूप मोठी दुःखद घटना झाली. तर आपला वजीर, त्या वजीरने आज काल गाजवला, त्यांनी इतिहास रचला आणि आज वजीर जरी आपल्यामध्ये गेलाय निघून तर नक्की त्याच्या काही आठवणी दादांकडनं जाणून घेतल्या. आणि आज दादानी मला इथे त्यांच्या घरी बोलवला, माझा एक सत्कार केला, आपल्याला सिल्वर बटन मिळाला, शंभर के झाले, एक खूप मोठा परिवार झाला आपला एम एम वायली या चॅनलचा. आणि त्याच्यात दादाचा पण खूप सपोर्ट आहे आणि असंच दादा पाठीशी राहावा आपल्या कायम आणि जसं तुम्ही सपोर्ट केलं तर सपोर्ट करत राहा.
सदैव तुमच्या पाठीशी आम्ही आहे. एक बैलगाडा मालक नसलो तर मित्र म्हणून तुझ्या पाठीशी साहेब राहण कधी बी.
चालेल, धन्यवाद.